झाडा खाली गेले लाईट गेली पण येऊन माग त्यांच्या पोटात चाकू घातला त्यांनी पोलीस समोर धमकी दिली फोनवर तर मी सरांना जवाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून मग पोलीस कशासाठी आमच्या संरक्षणासाठीच आहे ना, ना पोलीस जोर जोरात वरडत होते कोणीच सगळे पोरं तिथं झाडा खाली होती एक जन्मदात मदत नाही ते सांगत होते मारलं आप मारल आपण मारलं जीव तळतळ करत होता त्याचा पाण्यासाठी एक आला येऊन नंतर बघितलं नाही त्यांचं बयान घेतल्याच्या नंतर आणि म्हणते आम्ही प्रयत्न करते काय प्रयत्न केले यांनी माझं दुसऱ्या घरी लग्न लावून देत होते माझा विरोध होता माझ्या घरच्यांनी चार लाख घेतले ज्या दुसऱ्या मुलासोबत माझं लग्न करू द्यायचं होतं तर मी यांना सांगितलं तर ये म्हणे तू माझ्याकडे ये मा म्हणे मी बघतो म्हणे आपण दोघं आहे मी आहे म्हणे तुझ्यासोबत मी त्यांच्यासोबत निघून आले आम्ही दोघं पुण्याला गेलो आम्ही तिथं लग्न केलं एक महिना आम्ही पुण्याला होतो मग नंतर आम्ही तिथून पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो त्या टायमाला माझ्या वडिलांना त्यांनी फोन केला म्हणे तुमची मुलगी आली म्हणे तुम्ही येऊन बघा म्हणे काय काय नाही तर मग ते म्हणे मी काही येत नाही म्हणे पण डायरेक्ट त्यांनी पोलिसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर की जर काही आहे मला इंद्रानगर मध्ये दिसले नाही पाहिजे आणि त्या टायमाला मी सरांना जवाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून पण त्या टायमाला जाधव सरमाला म्हणले की आम्ही तुमच्या मागे बंदूक घेऊन येणार आहे का मग पोलीस कशासाठी आमच्या संरक्षणासाठीच आहे ना पुलीस लीडर लोकांना पाठिंबा देण्यासाठीच आहे त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मग एक महिना चांगला संसार चालू होता पबजी खेळत होते पोरांनी त्यांना बोलून घेतलं पबजी मधूनच मग त्यानंतर ते झाडा खाली गेले लाईट गेली अचानकच आहे ना आपासाहेब न येऊन माग त्यांच्या पोटात चाकू घातला जोर जोरात वरडत होते कोणीच सगळे पोरं तिथं झाडा खाली होती एक जण मदत दा आलं नाही माझ नवर तिथं रक्तामध्ये पडेल होता माझा धीर पळत पड़ पळत गेला मला वाटलं असं काय झालं गेले मी माझ्या सासऱ्याला पाठवलं म्हणलं पप्पा सुमित भाऊले पळत गेले म्हणलं एकदा बघा म्हणलं काय झालंय गेले तर म्हणे अमित खाली पडला अमित खाली पडला मी गेले मला कोणी चौकाच्या पुढे जाऊ दिलं नाही जाऊ नको म्हणे तू तसंच त्याला घाटीत इथून घरून निघूस तर घाटीपर्यंत हे सांगत होते मला मारलं मला मारलं पोलिसवाल्यांनी स्टेटमेंट सुद्धा घेतलं यांचं की कोणी कोणी मारलं कपडे घेतले सगळं यांनी सांगितलं मोठं खंजर होतं त्यांनी माझं ऐकलं नाही मला जमिनीवर पाडलं सात वार केले त्यांच्यावर मी पोलिसवाल्यांनी आमचे पण बयान घेतले पण आत्ता लोक ऍक्शन त्याच्यावर घेतलं नाही तो इतकून तिकडून पळतोय बारा दिवस झाले माझ्या वडिलांना पण त्यांनी बेल कस काय दिली माहिती असून पण ती माझ्या नवऱ्यावर इतके वार केले इतकं माहिती असून पण कोर्टाने सेफ्टी बेल त्याला कस काय हे केली होऊ शकत नाही ना इतकं झालं तरी पण माझ्या नवऱ्या मला न्याय लागतोय त्यांच्या मनानुसार आमचं लग्न नाही झालं ना त्यांना माझं लग्न दुसरीकडे लावून द्यायचं होतं पैसे खाल्ले ना त्यांनी दुसरीकडून आमची लव्ह मॅरेज आहे जातीमुळेच केलं त्यांनी आता मागणी काय मला न्याय लागतोय त्याला फाशी झाल्याशिवाय मी पण शांत बसन नाही मला माझ्या नवऱ्याला न्याय लागतोय आयुष्य पडलं जीव हा लहानपणापासून ओळखतच राहते इथंच राहते झाडा खाली फक्त माझ्या नवऱ्याला न्याय लागतोय मला आपासाहेब किर्तीशाही भारत कीर्तीशाही गीताराम कीर्तीश आणि भूषण कीर्तीशाई हे चौघांनी हे केलं प्लॅनिंग ते सगळे सांगत होते घरामध्ये मिटिंग बसत होत्या म्हणे तुमच्या कि एक हप्त्यापासून यांच्यावर नजर धरून होते आणि अचानकच पोरांनी पबजी मधून यांना बोलून घेतलं झाडा खाली आणि ते गेले नाही साडे अकरा वाजता लगे सांगते आम्हाला की त्याला चाकून हल्ला त्या टायमाला त्याचे मित्र ते कुठं होते सगळे पळून गेले तिथून त्याला मारुस हा त्याला मारुस तर सगळे तिथंच होते आणि जेव्हा त्यांना धावकाने न्यायचे सगळे पळून गेले तिथून जे मदत आलं त्यांच्यावर चाकू उघडत होता तो इतका मोठा खंजर होता त्याच्याकडे माझ्या नवरेन स्वतःच्या तोंडाने सांगितलं मला मासा म्हणी पोटात चाकू घातला आणि फिरवला म्हणी माझ्या आताडे सगळे बाहेर आले मी धरले होते म्हणे माझ्या आताडे इतकं तक सांगितलं माझ्या नवर्यानी मला जीव तळतळ करत होता त्याचा पाण्यासाठी एक आला येऊन नंतर बघितलं नाही त्यांचं बयान घेतल्याच्या नंतर आणि म्हणते आम्ही प्रयत्न करते काय प्रयत्न केले यांनी प्रयत्न केले ते एका दिवसा गुन्हेगाराला पकडलं असतं का दुसरे आले पकडत नाही गुन्हेगारांना तुमच्या दोघांचं शिक्षण कसं माझ बारावी मी फर्स्ट इयरलाईन त्यांची बारावी होईल कॉलेजला नाही कॉलेजला नव्हतो त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि माझं चालू होत आम्ही ऍडमिशन करायला जाणार होतो सर सोबतच चल म्हणे तुझं ऍडमिशन करून देतो तु म्हणे तू शिक म्हणे कामाला लागणार ला जाणार होते ते मम्मीला सांगितलं होतं मम्मी मी कामाला जातो तू टेन्शन घेऊ नको म्हणे मला म्हणे मी काम करतो म्हणे आपल्याला आपलं भविष्य बघायचंय तू सगळ्या इच्छा पूर्ण करण म्हणे मी तू काळजी करू नको फक्त दुसऱ्या दिवशी प्रोजेनला जाणार आमच्या महिन्याला एकच महिना झाला सर लग्नाला आज एक महिना झाला आणि तसं झालं काल एक महिना झाला नाही आज असं झालं यांच्यासोबत तेरा तारखेला आमच्या लग्नाला एक महिना झाला आणि चौदा तारखेला रात्री असं झालं लाईट सगळं बंद केलं होतं त्यांनी झाडं खालचं लाईट कधी बंद राहत नाही ते गेले थोड्या पाच दहा मिनिटं बसल्याने लाईट गेली ती दल्ली सगळे फ्लूज गेले होते अशी कसे ॲम टायम